वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मुंढवा गावाचे युवा नेतृत्व धैर्यशील भैया आप्पासाहेब गायकवाड भैरवनाथ मंदिर मुंढवा गाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिराला माजी आमदार महादेव बाबर,
आज मुंढव्यामध्ये हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्याचबरोबर प्रजासत्ताक दिन या दोन्ही याचं औचित्य साधून अप्पा गायकवाडांचा चिरंजीव धैर्यशील गायकवाड आणि त्यांचे इतर सर्व सहकारी यांनी ज्या रक्तदानाचं आयोजन केलं, ब्लड डोनेशनचं, त्याबद्दल जे रक्तदाते आहेत त्यांना मी मनापासनं शिवसेना आणि गायकवाड परिवार त्याचे मित्रमंडळी यांच्या वतीनं मनापासनं त्यांचा आभार मानणार आहे. खरं तर रक्तदान हे सगळ्यात दानापैकी पवित्र दान कुठलं असेल तर ते रक्तदान आहे. आपल्या एका बाटलने एखाद्या रुग्णाचा जीव वाचतो, तेच प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व असं मला या ठिकाणी वाटतं आहे. आणि ते नेमकं हेरून पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. सगळ्याच पक्षाची लोकं रक्तदान घेत आहेत, ग्रामस्थ घेत आहेत. त्या पद्धतीने यांनीसुद्धा आज हे रक्तदान घेतलं आहे. एक चांगला कार्यक्रमाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला आदरणीय पंचायत समितीचे सदस्य कांबळेजी, दुसरे सदस्य माझे सहकारी मित्र जितू भंडारी, आदरणीय अजयजी जाधव, आदरणीय युवराजजी गायकवाड आणि असंख्यच कार्यकर्ते. खरं तर मला माझ्या पुढाऱ्यापेक्षा जो रक्तदाता आहे त्याचं मला कौतुक करणं नेहमी आवडतं की त्याच्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी होतो, सक्सेस होतो आणि त्यांच्यामुळे एखाद्याचा जीव वाचतो. त्यामुळं मनापासून आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलात, कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी दिलीत, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
नगरसेविका पूजाताई कोदरे, रायबा शेठ गायकवाड, डॉक्टर दादा कोदरे, अनिल लोणकर, सागर बारदेसकर, विक्रम लोणकर, दादा आहिरे, खंडू जगताप, राहुल शिंदे, संतोष शिंदे, संजय गायकवाड, माजी पंचायत सदस्य जितीन कांबळे, जितेंद्र भंडारी, अजय जाधव, सागर भंडारी, शक्ती प्रधान, संदीप लोणकर, नीलकंठ माणिक शेट्टी, अविनाश वनमाले, संतोष भंडारी, शिवसंकेत मित्रमंडळ तसेच मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात संजीवनी रक्तपेढी, निशांत ढोले, पवार, साक्षी नाडे यांचे विशेष सहकार्य लाभले.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज सव्वीस जानेवारीच्या शुभेच्छा सर्वांना. आज मुंढवा येथे भैरवनाथ मंदिरात जे आमचे लाडके भैयासाहेब धैर्यशील गायकवाड यांनी जो रक्तदानाचा शिबिर कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याचा सकाळपासून खूप चांगला उपक्रम राबवला आहे आणि त्याला लोकांनी सकाळपासून चांगला प्रतिसाद दिला आहे. खरं आता आपण बघतोय, पहिली नाही, दुसरी नाही, आता तिसरी वेव चालू आहे, तिसरी लाट चालू आहे कोरोनाची. आणि या काळात बऱ्याच जणांना परत एकदा रक्ताचा तुटवडा, त्याच्यामुळे प्लाझ्मा ह्याची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर ह्यांनी नक्कीच चांगला उपक्रम आहे, ह्यांनी नक्कीच लोकांना फायदा मिळ होणार आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त प्रमाणात आपण रक्तदान करावं आणि आमचे बंधू आप्पासाहेब गायकवाड असतील, बापूसाहेब गायकवाड असतील, सर्वच ते गायकवाड कुटुंब त्यांचं नेहमीच सामाजिक कार्यास नेहमीच चांगला हे असं उपक्रम राबवतात. ते नेहमी पुढा पुढाकार असतो त्यांचा सामाजिक कार्यात. पुन्हा एकदा मुंढवा केशवनगरच्या ग्रामस्थांच्या वतीने धैर्यशील आप्पा गायकवाड यांना पुढच्या त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कारणे कार्यास शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार. आज प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने त्याचप्रमाणे स्वर्गीय हिंदू हृदय हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमचे मार्गदर्शक मुंढवा गावचे कार्यक्षम नेते ज्यांना म्हटलं पाहिजे असे आप्पासाहेब सुनील उर्फ आप्पासाहेब गायकवाड यांचे चिरंजीव या आजच्या रक्तदान शिबिराचे आयोजक धैर्यशील पैलवान धैर्यशील उर्फ भैयासाहेब गायकवाड यांनी या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यानिमित्त मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भैया हा तरुण वर्गामध्ये अतिशय म्हणजे त्याचा क्रीडा क्षेत्राशी जरी त्याचा संबंध असला पैलवानकी कुस्ती क्षेत्रामध्ये तरीसुद्धा मुंढवा केशवनगरच्या परिसरात अतिशय कमी काळामध्ये अल्पावधीमध्ये तरुण तरुणांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं संघटन करणारा असा हा कार्यकर्ता, एक नवीन नेतृत्व ज्याला आपण म्हणू शकतो मुंढवा गावासाठी, ते आज उभारलं उभारताना दिसते आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी ते त्या रक्तदान शिबिर असेल किंवा युवकांच्या संघटनाच्या माध्यमातून युवकांना व्यायामाची आवड निर्माण करून देण्याच्या माध्यमातून करत असतात. आणि यांच्या घराण्याबद्दल थोडक्यात बोलायचं झालं तर स्वर्गीय भाऊंपासून माझे माझा जो परिचय आहे, माझ्या वडिलांचा त्यांच्या भाऊंच्या वडिलांपासून परिचय होता, परंतु माझ्या परिचयाप्रमाणे भाऊंचं आणि त्यानंतर दा रायबादादा असतील, अण्णा पाटील असतील, त्यानंतर बापूस आज असतील, या परिवाराचं मुंढवा गावासाठी आणि एकंदरीतच फार मोठं योगदान राहिलेलं आहे. शेतकरी, शेती व्यवसाय असेल, व्यावसायिक असेल, या सर्वच क्षेत्रांवर आगमध्ये आघाडीवर चांगल्या प्रकारचं काम या परिसरात म्हण म्हणण्यापेक्षा पंचक्रोशीमध्ये आणि अगदी पुणे शहराच्या फुलबाजाराच्या माध्यमातून देश पातळीवर आणि मला तर वाटतं एक्सपोर्टसुद्धा होतात त्यांच्या माध्यमातून फुलं. तर अशा प्रकारचं मोठं काम त्यांनी या ठिकाणी फ उभं केलं आहे आणि त्यामुळं नक्कीच या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आप्पा असतील, बाप्पू असतील, रायबादादा असतील, अण्णा पाटील असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम भैया या मुंढवा केशवनगर परिसरासाठी करेल याची मला खात्री वाटते. मी त्याच्या या सर्व सामाजिक कार्याला आणि भविष्यामध्ये राजकीय कार्याला मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त धैर्यशील आप्पासाहेब गायकवाड यांच्या यांनी आज रक्तदान शिबिराचे आयोजन आपला मुंढवा भागामध्ये सुरू आज सुरू केलेलं आहे. त्याला मी प्रथमतः शुभेच्छा व्यक्त करतो. या कोरोनाच्या काळामध्ये खरंच रक्ताची नितांत गरज असताना आपल्याला बरेच ब्लड बँका आवर्जून इच्छा व्यक्त करतात की लोकांनी ब्लड डोनेशन करावा आणि त्यांच्या हाकेला वाव देऊन धैर्यशीलने आज आज रक्तदान शिबिर आज घेतलेलं आहे. त्यानिमित्त आपल्या भागातील सर्व रक्तदात्यांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि जास्तीत जास्त रक्तदान त्या निमित्ताने करावं. धैर्यशीलच्या सामाजिक व राजकीय कारकिर्दीस मी या टी या या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पैलवान धैर्यशील गायकवाड आणि त्यांच्या मित्रमंडळींच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी या करोना महामारीच्या काळामध्ये रक्त असेल किंवा प्लाझ्मा असेल अशा गोष्टींची नितांत गरज या ठिकाणी या शहराला भासते आणि अत्यंत स्तुत असा उपक्रम या ठिकाणी भैयांनी राबवला आणि रक्ताचा पुरवठा काही दिवसापूर्वीच पेपरमध्ये आलं होतं किंवा दूरचित्रवाणीवर सुद्धा सांगितलं गेलं होतं की रक्ताचं शहराला लागणारं प्रमाण आणि उपलब्धता याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे आणि काही अंशी साठा त्या ठिकाणी शहरामध्ये शिल्लक होता. अशा या सूचक घटनेचा धागा पकडून भैयानं या ठिकाणी आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. वास्तविक त्याचं सामाजिक कार्य किंवा त्याची जी आवड असेल ती या कृतीनं या ठिकाणी आपल्याला दिसली. आज या ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या मंदिरामध्ये किंवा राम मंदिरामध्ये हा उपक्रम गावकऱ्यांच्या वतीनं भैयानं अतिशय स्तुत्य असा वापरला वाप सुरू ठेवला आहे. त्याला मी माझ्या जय भवानी सहकारी बँकेच्या वतीनं, मुंढवा विविध कार्यकारी सहकारीच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी मार्केट फुल व्यापारी संघाच्या वतीनं शुभेच्छा अशा व्यक्त करतो. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करून माझा नातू चिरंजीव धैर्यशील आप्पासाहेब गायकवाड याने आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक लोकांनी येथे रक्तदानामध्ये आपली आप लाय रांग लावलेली आहे. त्याचप्रमाणे आत्ता इथून पुढेसुद्धा आपल्या गावातील बहुसंख्य लोकांनी या ठिकाणी येऊन रक्तदान करून आपल्या आपल्या देशाचं रक्तदानाचं महत्त्व वाढवावं अशी मी अपेक्षा करतो. आणि धैर्यशील यास या उपक्रमाबद्दल आ धैर्यशील यास या उपक्रमाबद्दल शुभेच्छा देतो.